श्रावण महिन्याचा शेवट होतो तर सर्व शेतकरी बांधवांच्या आवडत्या सणाने म्हणजेच बैलपोळा. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि शेतीप्रधान परंपरेचा एक महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. सणांची खरी मजा जेवढी गावाकडे असते तेवढी शहरात अनुभवता येत नाही आणि त्यातही जर बैलपोळ्याचा सण असेल तर पोळ्याची खरी मजा ही फक्त गावाकडेच अनुभवायला मिळते. बैलपोळा हा सण शेतकरी बांधवांच्या मेहनतीला व बैलांच्या अथक परिश्रमाला समर्पित आहे. कष्टाशिवाय मातीला, बैलाशिवाय शेतीला आणि बळीराजाशिवाय देशाच्या प्रगतीला पर्याय नाही. बैल जे शेतीचे खरे आधारस्तंभ आहेत, त्यांच्याविना शेतीची कल्पनाच अशक्य आहे. त्या बैलांचे ऋण फेडण्याचा हा दिवस. या सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण देण्यात येते. गावात याला आवतन देणे असे म्हणतात. आज आवतन घ्या, उद्या जेवायला या असे म्हणून बैलांना आमंत्रण देण्यात येते. वर्षभर शेतकरी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या या बैलांच्या खांद्याला आराम मिळावा म्हणून बैलांच्या खांद्यांना तूप व हळद लावण्यात येते. दुसऱ्या दिवशी म्हणजेच पोळ्याच्या दिवशी बैलांना शेतात किंवा नदीवर नेऊन आंघोळ घालतात. गळ्यात रंगीबेरंगी हार, पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, पायात तोडे व शिंगांना रंगवून बैलांना सुंदर सजवण्यात येते. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांचा साज शृंगार करतात आणि पोळ्याच्या मिरवणुकीत भाग घेतात. गावाच्या सीमेजवळ आंब्याच्या पानांचे मोठे तोरण बांधण्यात येते. तसेच गावातील प्रत्येक घराला सुद्धा आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. गावातील सर्व बैलजोड्या वाजत गाजत गावाच्या सीमेजवळ आणल्या जातात. सर्व बैलजोड्या आल्या की त्यावरून गुढी फिरवण्यात येते व पारंपरिक पोळ्याची गाणी म्हणण्यात येतात. गावातील मानकरी व्यक्ती त्या आंब्याच्या पानांचे तोरण तोडते तेव्हा पोळा फुटला असे म्हटले जाते. नंतर सर्व शेतकरी बांधव आपले बैल प्रथम मारुतीच्या मंदिरात व नंतर घरी घेऊन जातात. शेतीच्या सर्वच कामात शेतकऱ्याला बैलांची मदत होते. त्यामुळे त्याला आपले दैवत मानून वर्षातून एकदा त्याला विश्रांती देणे, त्याची पूजा करणे, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे अगदी योग्य आहे. त्यामुळेच अतिप्राचीन काळापासून बैलाच्या उपासनेची प्रथा अलीकडे दिसून येते.
घरी बैलांची पूजा करून त्यांना गोडधोड नैवेद्य अर्पण केला जातो. बैलांची पूजा झाली की त्यांचा सांभाळ करणाऱ्या माणसांनाही घरी जेवायला बोलवले जाते. लहानपणी मी जेव्हा आजीकडे जायची तेव्हा मी पाहायचे, घरच्यांसाठी आजी पातळ चपात्या करायची आणि शेतात दिवसभर कष्ट करणाऱ्यांसाठी जाड तेल लावून चपात्या बनवायची. तेव्हा आजी असे का करते हा प्रश्न नेहमीच पडायचा. आज आजी आमच्यात नाही, पण तिचा त्या छोट्या कृतीमागचा मोठा अर्थ आज मात्र कळतोय. कष्ट करणाऱ्यांनी जेवताना लाजू नये व त्यांनी पोटभर जेवावे एवढाच तिचा प्रामाणिक हेतू नेहमी असायचा.